अरे आईला पण दा
तयार पण झाली.
अरे काय मेला काय सांगणार.
चांगला दिसत रे.
मग
छोटे एवढं बाबा बॅग खयचे खयचे खोली ठेवू?
सकाळी 7 वाजता
बॅग ठेवा.
ठेवते मी.
जा, खयचे घेऊन मुंबईची हे हे ते घरात
काय येते
हे कशाला आणलं?
हा खायला.
खायला रे आम्हाला.
अरे खायला.
मग तुला नाचून नाचून भूक लागली तर
अरे वा सॉलिड मुख्यावर राहा तो.
मग बरं, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांका धन्यवाद. माझ्या बर्थडेक सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या नाही, तर त्यांचं पुन्हा परत म्हणते अरे ह्यो मेसेज नाही केलाय, तर ह्या शिगम्याच्या गडबडीत होता त्यामुळे रवला. काय बोलणार
हा तुका सजूक कोण जास्त इली नाहीत ती कोण, त्याचा पण आमंत्रण द्यायचा लागता.
हो, नारळ देऊ तुला
जरा दाब जरा तुझ्या हातात.
रवला काय नाही.
गळ्यातलं सोयीन करा दा.
पाय दिले आणि काढते.
या मग त्याच्यात असताना तू कशाक नाचतं, त्याका नाचा नाही काय तुका गाडी करा पडतले फुकटची. झाला हो झाला, आमचा झाला.
चल.
ते येत नाही म्हणून या पुणग्या ढवळता काहीतरी.
हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा, आ हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा, शुभ कार्याच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा. हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा, हे शिवशंकर गिरिजातनया गणनायक प्रभुवरा. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या शिमगोत्सव विशेष भागात मी विनय घाडीगावकर आणि आपली बबल्याची झालेली बबली आपले खूप खूप स्वागत करतो.
चला जेवू करा.
तर आज आहे शिमगोत्सवाचा दुसरा दिवस. काल पहिला दिवस झाला, पण काही तांत्रिक अडचणींमुळे कालच्या दिवसाचं शूट करता आलं नाही आणि मला पण जाता आलं नाही तिथे, त्यामुळे आजच आपला <clears throat> सुरुवात होते व्हिडिओची.
बावळटांक जेवता.
आणि आज खास शिमगोत्सव निमित्त आपली मुंबईची मैत्रीण प्रतीक्षा, तिची मगाची एंट्री झालेली आहे, बघितलं असाल तुम्ही,
हा
बाबूसाठी मी खास
हां
खास काशीला
किती वर्षाचं स्वप्न त्याचं मी आज पूर्ण केलंय.
मुंबईतून आलेले आहे. आणि आज खास ते का आता लावणीचा सगळा स्टेप बीप शिकूक ताईलेला.
ते वर्ष
तर चला बघूया आता.
चला
आता आमची सुरुवात आपल्या ते मिठबाव बाजारात ना, जिकडे आपले ते व्हिडिओ मिठबावचे व्हिडिओ आतापर्यंत सगळे व्हायरल झालेले आहेत, तर तकडनाच सुरुवात होणार आज, कारण की तकडे बाजारात एकदम फुल धमाल उडवतो आम्ही.
डायरेक्ट मिठबाव आहेत. हा मिठबाव गावचे
तर ती धमाल बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि यंदा मी काय गाडी आणलेली नाही आहे, त्यामुळे लफडा झालेला, त्यामुळे आता बाईक बीक असंच कसं तरी स्वतःच्या वाहनान प्रवास करूचो.
लफडा झालेला मोठा बाईकच. तर चला मंडळी, ही बघा सगळी आम्ही कशी टिबल शीट बसला हो.
आणि हा कसा बस, सॉरी ही कशी बसली आहे.
हा हे कोसळान बिरसा ना पाठी बसलो.
अरे ते प्रॅक्टिस करायला लागेल.
गेल्या टायमात जग्याबरोबर बसलेलो, त्याच्या आधी आपण मिठबावच्या बाजारात गेलेलो.
हो जग्यान लय वांदे करून तू घेऊन येत
उचक्या लागत असतील त्याला.
कोणा जग्याक जग्याक उचकेल लागण्याची पाळी इलेली आता.
चला बाय बाय तरी करा आमका आता. हा ही बघ आईची मैत्रीण
खंय जातास?
आता. होय होय, मग झालं तुझं सगळं?
खेळ काय घेऊन इला? हो. हा झाला, घरात चाललंय.
हां, आई इली काल काल.
हा. कधी गेली हय? हो, येऊक सांग मग.
तर मित्रांनो आता आम्ही येऊन पोचलो आहोत मिठबावमध्ये आणि <clears throat> प्रतीक्षाला सगळं आज ह्यावेळी नवीन आहे आणि ती खास हे बघण्यासाठी तिला जवळपास 3 वर्ष माझ्या मागे लागलेली की येते येते, पण तिच्या कामांमुळे ती येऊ शकली नाही. ह्यावेळी तिने कामं बाजूला ठेवून खास ती आपला हा कार्यक्रम बघण्यासाठी आलेली आहे. येते माघारी जरा थांबना रे कान्हा, येते माघारी जरा थांबना, येते माघारी जरा थांबना रे कान्हा, येते माघारी जरा थांबना, येते माघारी जरा थांबना रे कान्हा, येते माघारी जरा थांबना, येते माघारी जरा थांबना रे कान्हा, येते माघारी जरा थांबना.
लोणी साखर पाणी, लोणी साखर पाणी, उजळीता लावला घामना रे कान्हा, येते माघारी जरा थांबना, येते माघारी जरा थांबना रे कान्हा, येते माघारी जरा थांबना.
जाऊराया कर जोडून पडते मी पाया. गणपती इच्छा माझी पुरवा मिठाई घ्या खायला हलवा. प्राणपती इच्छा माझी पुरवा मिठाई घ्या खायला हलवा. प्राणपती इच्छा माझी पुरवा मिठाई घ्या खायला हलवा. प्राणपती इच्छा माझी पुरवा मिठाई घ्या खायला हलवा. घ्या घ्या बुंदीचे लाडू सफरचंद लागती गोडू. घ्या घ्या बुंदीचे लाडू सफरचंद लागती गोडू. गणपती इच्छा माझी पुरवा मिठाई घ्या खायला हलवा. प्राणपती इच्छा माझी पुरवा मिठाई घ्या खायला हलवा. प्राणपती इच्छा माझी पुरवा मिठाई घ्या खायला हलवा. प्राणपती इच्छा माझी पुरवा मिठाई घ्या खायला हलवा.
चढाओढीन चढवित होते, चढाओढीन चढवित होते ग बाई मी पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते. पतंग उडवित होते. होता झक्कास सुटला वारा, वर पतंग करा बारा. एकमेकांना अडवित होते, एकमेकांना अडवित होते, हाडवित होते, हाडवित होते बाई पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते ग बाई मी पतंग उडवित होते. फळसांबा तुर्या लाग आला, फडसांबा तुर्या लाग आला, तुझ्या उसाला लागल कोला ग, तुझ्या उसाला लागल कोला ग, तुझ्या उसाला लागल कोला.
मूळ जमीन काळ सोन, त्यात नामांकित रुजल बियाण. मूळ जमीन काळ सोन, त्यात नामांकित रुजल बियाण. तुझा ऊस वाढला जो मान, तुझा ऊस मान, घाटा घाटान उभारी भरली, पेरा पेरात साखर भरली, घाटा घाटान उभारी भरली, पेरा पेरात साखर भरली. नाही वाडीस जागा उरली, हो नाही वाडीस जागा उरली. रंग पानांचा हिरवा ओला, रंग पानांचा हिरवा ओला, तुझ्या उसाला लागल कोला ग तुझ्या. हे फडसांबा तुऱ्या लाग आला, फडसांबा तुऱ्या लाग. कैदार कैदार कपुरी पान, कैदार कपुरी पान, कोवळ छान केशरी चुना. कैदार कपुरी पान, कोवळ छान केशरी चुना. रंगला रंगला कात केवढा, रंगला कात केवढा, वरखाचा विडा घ्या हो मन रमणा, घ्या हो मन रमणा. कैदार कैदार कपुरी पान कोवळ छान केशरी चुना. रंगला कात केवढा, रंगला कात केवढा, वरखाचा विडा घ्या हो मन रमणा, घ्या हो मन रमणा. कळीदार कळीदार कपुरी पान, बारीक सुपारी निमचिकणी घालून, बारीक सुपारी निमचिकणी घालून, जायपत्री वेलची लवंगवरी दाबून, सखे या कुडीत पंच प्राण बांधले, सखे या कुडीत पंच प्राण. घ्या रंगत करी मर्दुनी, घ्या रंगत करी मर्दुनी, चतुर्दश गुणी सख्या सजना, सख्या सजना, सख्या सजना. कैदार कैदार कपुरी पान, कैदार कपुरी पान, कोवळ छान केशरी चुना, रंगला रंगला कात केवढा, रंगला कात केवढा, वरखाचा विडा, घ्याओ मन रमणा, घ्याओ मन रमणा. कैदार कैदार कैदार. नमस्कार नमस्कार.
सांगलीहून आलोय, मागे एकदा घरी येऊन गेलतो.
अच्छा
हा हा, राईट राईट राईट.
कोळीत जोडताना मी यांका ओळखलंय लगेच.
अच्छा अच्छा अच्छा, हां हां,
हे काय कोळीत जोडणार हे बघा, मी हेंका ओळखलंय बरोबर.
ओळखलं की तुम्हाला फोन करत होतो, रेंज नाही आमच्या मोबाईलला, फोन करतो तुम्ही.
हा तो फोन ह्याच्याकडे आहे.
बाबूकडे फोन आहे ना?
अच्छा अच्छा, गाडीतून आता तुम्ही उतरलात ते. हां हां हां,
आता आता हेंका मी साधारण ओळखलंय.
कुणी जोड्यात काम चालू होतं, नाना ती भेटायला, नाना ती सगळी भेटलो आपण, घरी गेलो.
होय होय माहिती आहे. आता कुठे
आज तुमच्याच जाता भेट घेऊन जायचं म्हणतो.
हे का आम्ही आकडे जाऊ आता.
बरं, यांच्यासोबत एक फोटो घेऊया सगळ्या कलाकारांसोबत.
चालेल चालेल.
आमच्याबरोबर.
आता ते नाना यावेळी आमच्यावर सोबत नाही, त्यांचं वेगळं आहे.
वेगळं आहे काय?
हां. भरली नक्षी फुलं येलाची, येलाची बाई येलाची, गुंफियले राघू मोर, राघू मोर जोडीला, गुंफियले राघू मोर, राघू मोर जोडीला. हात नगा लावू माझ्या साडीला, हात नगा लावू माझ्या साडीला, ए रेशमाच्या रेगानी ए कर्नाटकी कशी दामी काडीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला. कुण्या गावाचल पाखरू, अहो कुण्या गावाचल पाखरू, बसलय डौलात न खुदू खुदू हसतई गालात, बसलय डौलात न खुदू खुदू हसतई गालात. हो कस लबाड खुदू खुदू हसतय, कस कस बघतय, आपुल्याच नादात ग बाई बाई आपुल्याच नादात, हे कुण्या गावाचल पाखरू.
आहा बसलाय डौलात, बसलाय डौलात, न खुदू खुदू हसतय गालात.
बोगटान उचलू चाल.
हे घे.
हे बघ आजीने दिले.
मी नारिंग्यात काल जाऊन आली, पण रस्ता नाही, आऱ्यात गेलेली ना, आऱ्यात नाही येत होते नारिंग्यात. मी रोज बघते व्हिडिओ शेती आणि मे महिन्यात आली की येईन घरी.
हा
हा, विनू नाव ना तुमचं?
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालेल. होय होय होय,
होय होय
हा, आणि तुम्ही मुकेश
हा
होय होय बरोबर.
ना.
चला
चला.
हे धर तर ते विलय
अरे तुला सांगितलं प्रमोशन करायला.
घे निंबूचं प्रमोशन तरी होईल.
हे का एनर्जी.
हा आणि आता पहिले तिकडे पळतात.
थांब थांब.
थांब थांब.
मिठबावची बाजारपेठ सगळं मंदिर वगैरे झालेला.
ए
आणि मैत्रीण प्रतीक्षा कसा वाटतं?
प्रतीक्षक विचार कसा वाटला आता?
एक नंबर.
मरण वाटतं म्हणा, मन मेलंय म्हणा सकाळपासून.
मला तुझं टेन्शन येत आहे.
बघ ह्या बघ ह्या सगळा असा लावून.
बघ ना गरम किती झालंय ते बघ.
बस रे,
हा चल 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 पंकज बाबा चल,
बस बस.
खेळ होती
पाणी पण किती गरम घेतलंय बघ त्यांनी.
हा हे का थंड सांगितलेलं आहे, गरम होत
पंकज भाऊने लेट होतंय सांग.
ते आता दाजी.
भाऊजी चला.
अरे मी हे ओमे हा चल. तर ह्या सगळ्याचे मॅनेजर जे पंकज भाऊजी आहेत त्यांना सगळ्यात लेट होता.
भाऊजी गेले वाटतं.
हे ती बघ आली टोपी.
टोपी गेली.
काय रे भाऊजींची टोपी पडली. माझा नवरा तो.
हा का
हा
हा मग
हे मागे बसलेले ते.
मागे. हा
ऍक्टर हा तो मोठो.
हा
पहिलो नाटकात काम करी. हे बघा सगळे पेट्रोल भरतात गाडीत. ओमे ऑफर हा की 100 रुपये सगळ्यांका. हे बघा पंकज भाऊजी, हे बघा. हा हे नारळ देव, नारळ दी त्यांका.
नारे का जगवत नाही हा. थांबा, जाऊ नको पुढे.
हा सगळ्यांका हयत थांबव.
थांबा.
पाठी पुढे
काय हवा भरू. हे हवा भरूची आता यावा रे. यो बघ अंतो इलो बघ, अंतो इलो बघ.
35 कशाक ती मराक भरते एकाच काही जरी टायर 35 दोन्ही याच्यात वेगवेगळी हवा असता.
असा नाही ती आता असा नाही.
काय केल्या ना अशी एवढी नसता रे, एवढं फरक असता.
ए माका माहिती आहे पुढच्या टायरातली हवा जाता.
हा काढा हा सेल्फी, ये ये सेल्फी गाडी आहे. चला.
तुम्ही बसा, मी चालवते.
वा वा.
तर मित्रांनो आत्ताच आम्ही कातवनमध्ये पोहोचलो आहे आणि आजचं दुपारचं जेवण आहे सौग्याकडे. गेल्या वर्षी पण सौग्याकडेच होता जेवण आणि आता पण तिच्याकडे आहे. आणि आता इथेकडची जेवण ऑलमोस्ट आता मी घरी जाऊन आलो तर जेवण तयार आहे, पण आजूबाजूची ही 7-8 घरं करून मग आपण डायरेक्ट जेवायला जाऊया.
खेळाले मंदिराची पाठवान करा त्यांची ओवाळी तो एकाएकी देवा गोविंदाच्या रती आज वसले मुंगारा तुम्ही नादा संपत्ती
<laughs> काय फास्ट <laughs> फुल काय बीट बीट बीटच्या बाहेर पकडल्या ना त्या. <laughs> फाटफाट फुटफुट <laughs> काहीतरी.
सासरी जाण्याचा बेत ठरला नक्की ठरला धीरजा कटा माघारी आला, धीरजा कटा माघारी आला. काळा डोंब्या करील घोटाळा फसविल नवऱ्याला. काळा डोंब्या करील घोटाळा फसविल नवऱ्याला. काळा डोंब्या करील घोटाळा फसविल नवऱ्याला. आई बाप पाण्यात पाहती पाहती मजला.
ठीक आहे, बोलते देव कोण ए उम्या.
खतरनाक खतरनाक.
सवय घाणेरडी पडली रे कातवनात जाऊन काहीतरी पेरू बघायचे.
<laughs> भाऊजी तापले, भाऊजी तापले,
तापा
भाऊजी.
तुम्ही हो माझे सरकार, तुम्ही हो माझे सरकार, तुम्ही हो माझे सरकार, तुम्ही हो माझे सरकार, तुम्ही हो माझे सरकार. आम्हा दिले पान, आम्हा दिले पान, त्याचा कवेमध्ये मान. आम्हा दिले पान, आम्हा दिले पान, त्याचा कवेमध्ये मान. आम्हा दिला चुना, आम्हा दिला चुना, त्याचा वंश वाढल दुना. आम्हा दिला चुना, आम्हा दिला चुना, त्याचा वंश वाढल दुना. आम्हा दिला कात, आम्हा दिला कात, त्याला
निशाणा बोल. तुला दिसला ना निशाणा, तुला दिसला ना निशाणा, तुला दिसला ना निशाणा, तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा, निशाणा तुला दिसला ना निशाणा, तुला दिसला ना. भिजली पाने वेली आसमंत हा, अंगी फुलुनी आला रे वसंत हा. भिजली पाने वेली आसमंत हा, अंगी फुलुनी आला रे वसंत हा. प्रीत जळी भिजुनी तू येना, अलगद मज हृदयासी येना, येना सजना येना निशाणा ए तुला दिसला ना निशाणा, तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा, झिरमिर सजना येना निशाणा, तुला दिसला ना निशाणा, तुला दिसला ना. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. ए उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. हो तुला शोधू कशी झाली वेडी पिशी, तुला शोधू कशी झाली वेडी पिशी, तू ये ना मज घेना तू ये नाराया. चांद बिलोरी हा हा रात अधीरी प्रीत माधुरी तू देऊन जा. धुंद होऊनी रात खेळुनी पुनवेच्या राती मला घेऊन जा. ए चांद बिलोरी प्रीत अधीरी प्रीत माधुरी तू देऊन जा. धुंद होऊनी रात खेळुनी पुनवेच्या राती मला घेऊन जा. हो रंग आला ती वाट पाहू किती, रंग आला ती वाट पाहू किती, तू ये ना मज घेना तू ये ना राधा. उदयीत ये रे गुलाल रजना तुझ्या ममी राधिका. ए उदयीत ये रे गुलाल सजना तुझ्या ममी राधिका. उदयीत ये रे गुलाल सजना तुझ्या ममी राधिका. उदित ये रे गुलाल सजना तुझ्या ममी राधिका. तर अशा प्रकारे फायनली आम्ही सौग्याच्या घराकडे इलेले आहोत. उपाशी मित्रमंडळ सगळे. आणि सौग्याने आईस्क्रीम बिस्क्रीमची मस्त सोय केलेली आहे. <laughs> आ प्रेमाचा रंग भरताना दुनियेस का डरावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना यावे. मोहुनिया ऐसी जाऊ नको, मोहुनिया ऐसी जाऊ नको, हे रोखुनिया मजला पाहू नको, रोखुनिया मजला पाहू नको. हे गाणे अमोल प्रीतीचे अथरातुनी जुळावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, प्रेमास रंग.